नमस्कार मित्रांनो, सगळ्यांची तुमची इच्छा आहे की आपलं लैंगिक आयुष्य चांगलं गेलं पाहिजे आणि माझी पण इच्छा आहे की तुमचं लैंगिक आयुष्य without medicine, without doctor's help हे चांगलंच गेलं पाहिजे. पण त्यासाठी तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागते, जेणेकरून बघा दोघांना पण नॉलेज असणं अत्यंत गरजेचं असतं. फक्त एकाला नॉलेज असेल आणि समोरच्या Partner ला नॉलेज नसेल तर तुमचा लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकत नाही. की G Spot कुठं असतो, बऱ्याच लोकांना जी स्पॉटबद्दल माहीतच नसतं. असं समजूया की हे वजानल होल आहे, बरोबर आहे. तर क्लायटोरिस जे ग्रंथी असते ही बरोबर आपल्या घड्याळाच्या 12च्या काट्यावर असते. इथं छोटासा एक दाणा असतो, त्या दाण्याला तुम्ही असं रब केलं तर बघा तुमची पार्टनर जी आहे ती थोडीशी व्हायब्रेशन होणार किंवा स्टिम्युलेशन होणार तिला. तर याला आपण म्हणतो क्लायटोरिस ग्रंथी. थोडं तुम्ही जर असं बोट टाकलं, आता असं बोट टाकलं आणि या बोटाला थोडंसं म्हणजे असं व असं केलं तर तुम्हाला इथं जे घर्षण भेटतं याला असतो G Spot. म्हणजे अँटेरियर वॉलला थोडंसं तुम्ही असं घर्षण केलं तर याला म्हणतात G Spot. आणि G Spot आणि क्लायटोरिस ग्रंथी जोपर्यंत तुम्ही चांगले प्रॉपर स्टिम्युलेट करत नाही किंवा त्यांना जास्त जास्त तुम्ही म्हणजे त्याच्याबरोबर खेळत नाही तोपर्यंत तुमच्या Partner ला प्रॉपर ऑर्गॅझम येत नाही, तिला आनंद मिळत नाही आणि दुसऱ्या वेळेला तिला जो म्हणजे उत्स्फूर्तता जे पाहिजे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी ती तिच्याकडून तुम्हाला मिळत नाही.